हॅलो एव्हरीवन, तर आज आपण पावसाळ्यातील एक दिवस या विषयावरती निबंध लिहिणार आहोत. तर हा निबंध मार्च व जुलै दोन म्हणजे दोन हजार वीसला मार्चला आणि जुलैला दहावीच्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये हा निबंध आलेला होता. तर पहा, मामाच्या गावातला कोकणातला तो माझा शेवटचा आठवडा होता. शाळेची सुट्टी संपत आल्यामुळे पुढच्या आठवड्यात निघावे लागणार होते. एका संध्याकाळी आम्ही रानात खेळून घरी परतत होतो आणि अचानक सोसाट्याचा वारा सुरू झाला. आकाशात काळे ढग जमा झाले होते. बघता बघता रिमझिम पावसाला सुरुवात झाली. पावसाचे टपोरे थेंब आमच्या अंगावर पडू लागले. आम्ही बाजूलाच असलेल्या एका मोजा मोठ्या झाडाखाली उभे राहिलो. कोकणातल्या पावसाचे वर्णन मी आजवर लेखातून, कवितेतून ऐकले होते, पण प्रथमच त्या पावसाचा अनुभव घेत होतो. पावसाची सुरुवात झाली आणि मनाला मोहून टाकणारा मृदुगंध त्यात मिसळला. रानावनात फिरणारी जनावरे अचानक आलेल्या पावसाने भेदरून झाडाखाली, छपराखाली आडोसा शोधत होती. तिथल्या शेतकऱ्याची मुले आनंदाने या पावसात नाचत बागडत होती. शेतकरी आभाळाकडे पाहून सुखावले होते. त्यांच्या चेहऱ्यावर समाधान दिसत होते. बाजूलाच असलेल्या रानमळ्यातून बेडकांचे डरावणे ऐकू येत होते. या सगळ्याचा मी प्रथमच अनुभव घेत होतो. सगळीकडे आनंददायी वातावरण होते. आजवर मी शहरातील पावसाळा पाहिला आहे. पाऊस जरा जास्त पडला की रस्त्यावर जमा झालेले पाणी, तुडुंबल्यामुळे भरून वाहत असलेली गटारे, रेल्वे, बससेवा बंद झाल्याने प्रवाशांचे झालेले हाल, उशिरा धावणाऱ्या ट्रेन या सगळ्यामुळे पावसाचा नकोस पावसाळा नकोसा वाटायचा. पण हा अनुभव नवा होता. तो सुखावणारा होता. निसर्ग आणि निरनिराळी रूपे दाखवत होता आणि इथले विविध प्राणी, पक्षी या पावसाचे स्वागत करत होते, आभार मानत होते. ही सारी मनमोहक दृश्ये पाहत असताना मी हरवून गेलो. मोकळे माळरान, भरून आलेले काळसर ढग, त्यातून पडणारे पांढरे शुभ्र पावसाचे थेंब, शेतातून माळरानातून वाहणारे पाणी आणि ओलीचिंब जमीन हे सारे निसर्गदृश्य पाहून मला स्वर्गीय सुखाची अनुभूतीच मिळाली. मी सुद्धा या पावसात मनसोक्त भिजलो. थंडगार पाण्याच्या स्पर्शाने सुखावतो. कॅमेरा नव्हता, पण मनाच्या कॅमेऱ्यात मी हे सारे क्षण टिपून घेतले. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.